मंडळी नवं आर्थिक वर्ष सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर फॉर्म पंधरा जी आणि फॉर्म पंधरा एच भरण्याची सुद्धा वेळ आता आली आहे फॉर्म पंधरा जी आणि फॉर्म पंधरा एच या फॉर्मचा उपयोग काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात सांगतो फॉर्म पंधरा जी आणि फॉर्म पंधरा एच हे फॉर्म सामान्यपणे बँकेतील किंवा पोस्टातील ठेवींवर लागू होणारी टीडीएस कपात टाळण्यासाठी भरले जातात बँकेतील किंवा पोस्टातील ठेवी म्हणजे फिक्स डिपॉझिट किंवा मुदत ठेव आणि आवर्ती ठेव या प्रकारच्या दोन्ही ठेवींवर ठेवीदारांना संपूर्ण वर्षाचं जे व्याज मिळतं त्यावर एक प्रकारची कर कपात होते त्याला टीडीएस असं म्हणतात ही टीडीएस कपात होण्याचे पण काही नियम आहेत पहिला नियम जर तुम्ही सामान्य नागरिक असाल म्हणजे तुमचं वय साठ वर्षांपेक्षा कमी असेल आणि तुम्हाला बँकेच्या ठेवींमधून वर्षाला चाळीस हजार रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळत असेल तर त्या व्याजाच्या रकमेच्या दहा टक्के रकमेची टीडीएस कपात केली जाते जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल म्हणजे तुमचं वय साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला बँकेच्या ठेवींमधून वर्षाला पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त व्याज मिळत असेल तर त्या व्याजाच्या रकमेच्या दहा टक्के रकमेची टीडीएस कपात केली जाते ही टीडीएस कपात <OLED> टाळण्यासाठी फॉर्म पंधरा जी आणि फॉर्म पंधरा एच हे भरावे लागतात मात्र यासाठी दोन नियम आहेत पहिला नियम आहे फॉर्म पंधरा जी हा फॉर्म साठ वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या करदात्यांनी भरणं आवश्यक आहे आणि पंधरा एच हा फॉर्म साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणाऱ्या करदात्यांनी भरणं आवश्यक आहे तरच बँकेच्या ठेवींवरील टीडीएस कपात टाळता येते मात्र दुसरा एक नियम असा आहे की तुमचं उत्पन्न जर करपात्र असेल म्हणजे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर मात्र या फॉर्म पंधरा जी आणि फॉर्म पंधरा एच चा काहीही उपयोग होत नाही त्या परिस्थितीत तुमच्या ठेवींवरील व्याजावर टीडीएस कपात केली जाते मात्र जर तुमचं उत्पन्न करपात्र होत नसेल तर तुम्ही न विसरता पंधरा जी किंवा पंधरा एच यापैकी जो फॉर्म तुम्ही बँकेत भरणं आवश्यक आहे तो नक्की भरा आणि टीडीएस कपात टाळा आणि हा फॉर्म शक्यतो एप्रिल महिन्यातच भरून टाका किंवा बँकेत किंवा पोस्टात जाऊन त्याबद्दल चौकशी करा म्हणजे संबंधित अधिकारी त्याबद्दल तुम्हाला माहिती देतील धन्यवाद